नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार कर ग.
नमस्कार करा, कर ना. ती तू आणि ती सोनू चोपा.
तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होत्या की सोनूची मम्मी, तुमची जाऊबाई दाखवा. तर आज सोनूची मम्मी आलीच तिच्या जाऊबाईला घेऊन.
ती गावाला गेलेली होती, तिचं थोडंसं दुखत होतं, तर ती माहेराला होती, तर ती परवा रात्री आली. आणि काल आम्हाला दिवसभर गप्पातच गेला.
हा. तर ओळख करून दे ना.
तर ही आमची आरू.
हा.
आणि ही माझी जाऊबाई लाणी.
नाव नाही का तिला?
सीता गोरे.
<laughs> तर आम्ही इथंच राहतो शेजारी शेजारी एकाच घरात. चार खोल्या आहे आमच्या घरात. एकात आम्ही राहतो, एकात भाऊ राहतो लहाना.
आणि दोन मध्ये आमच्या आई बाबा राहते.
हा, तर ही मुलगी एक लहान्या भावाला माझ्या, तिचं नाव आरोही आहे आणि आराध्या.
हा. हा. आराध्या आहे. मी ठेवेले ते.
हा, तुम्ही म्हणसान तुला नाव बी माहीत नाही का, तर मी टोपण नाव ठेवले तिचं.
सगळे आरूच म्हणते पण.
हा, मी काय म्हणतो, तिचं नाव डुग्गू ठेवले आम्ही.
डुग्गू. हम्म.
तर भाऊ जो आहे तर माझा शेती करतो आणि उरलेल्या वेळात पुन्हा रोज मजुरी करतो शेतातले कामं संपल्यावर, जसे आम्ही करत होतो.
हा.
आणि सीता, काय काम करते तू?
घरीच राहते.
आता घरीच राहते ती, नाही तर.
हा, ती पहिल्यांदा जायची कामाला वगैरे, पण आता काही जात नाही, ती घरीच राहती, हाऊसवाईफ आहे.
हा.
तर या दोघीजणी आता घरीच राहणार आहे, हाऊसवाईफ आहे आता या.
हाऊस वाईफ. हा.
तर मग कामं करणारे घरी का भांडणं करणारे जावा जावा?
आम्ही आता लोक तर नाही भांडलो.
भांडणं होत नाही तुमचे?
आम्हाला राग आला तर आम्ही 2 दिवस शांत बसतो, पण भांडत नाही.
हा.
फुगून बसत असेल ना मग?
हा, त्या कुठं भांडणं म्हणते.
एकमेकीचा राग येतो का?
येतो, कधी कधी येतो.
येतो आहे ना, मग फुगून बसता.
मग शांत फुगून बसतो आणि मग डायरेक्ट आपोआप फुगे जाते.
हेवे दावे काही
नाही, नाही, नाही.
नाही आहे ना? काही तसं आहेच नाही तुमच्याकडे हेवे दावे करायला, आहे ना?
मी माझ्या मैत्रिणीला सांगते की ही माझी जाऊ तर आहे, पण हिचं आणि माझं नातं अजून वेगळे. ही माझी मावशी पण लागती.
जुन्या नात्यांना आणि नवीन नात्यांना जाऊ लागती.
जुन्या नात्यांना. जाऊ लागती. माझी माझ्या मम्मीची सख्या चुलत्याची मुलगी, सख्या चुलत बहिणी त्या. तर त्या नात्यांना माझं दिअर आणि माझे आमचे सासू सासरे लागते.
हा, तर आता सोनूच्या मम्मीला शेतातलं काम काही जमणार नाही, कारण नंतर बी लेकरू लहान राहील.
जमत नाही.
आणि आता बी पाठीमागं मी नेलं तर जरा कापूस वगैरे याचायला, तर सगळ्यांनी कमेंट केल्या की जर लाज वाटू दे, बायको दोन जीवाची आहे, तिला कुठं वावरात नेतो, ऊन का ऊन आहे, दवाखाने भरशील मग.
ऊन का ऊन आहे.
तर मग तिला त्या दिवशीपासून काही नेलं नाही वावरामध्ये. मग कापूस कोण येस्तंय?
आमच्या सासूबाई.
हा, एकटीच असती बिचारी, रोजचा 8-10 किलो. तो किती राहिला आता?
अजून 2-3 दिवसाचा राहिला.
हा, तर शेतीचं असं आहे की आमच्याकडं 8 एकर शेती आहे, 4 एकर आईवडिलाकडं आहे
आणि 2-2 एकर आमच्याकडे.
हा, 2 एकर सीताला, 2 एकर हा, तर मग त्याच्यामध्ये आता मेहनत तर करावी लागेल ना, तर मग सीता थोडीफार मदत करू लागेल आम्हाला, आहे ना?
शिवकन्याला आहे. हा, कारण की आम्ही बाहेरचं कोणी लावल्यापेक्षा आमचं आमचं घरच्या घरीच करून घ्यायचं.
हा.
तुम्हाला माहिती संजय बाबा का इथं दवाखान्यात कामाला जात होते तेव्हा मला टीचं भरलं होतं.
हा.
मला असं बी वागता येत नव्हतं 15 दिवस. तर ती मला उठून गोळ्या बी देत होती आणि तिथून खाली आमचं उंच आहे ना, खाली उतरून जावं लागतं बाथरूमला, तर ती पाणी बी देत होती. असं नाही की दुःख सुखात आम्ही करतो.
तर मग आता तू माहेरी जाणार नाही समजा, आहे ना?
नाही, आता नाही जात माहेरी.
तू इथंच राहणार आहे?
नंतर जाईन 9वा महिना लागल्यावर. आताच कशाला जाऊ, आताशी 6वा महिना आहे.
हा, तुला करू लागायला आता सासा आहे दोन, जाऊ ये मग तुझा कशाला जाती?
हा. हा, 9व्या महिन्यात जाईन ना मग.
9व्या महिन्यात जाशील.
खरं सांगशील तर मी तुला भांडते का व्हिडिओ म्हणून नाही?
अजिबात नाही, फक्त आम्ही फुगतो कधी कधी.
हा, जे जे आम्ही ते खरं सांगितलं, असं मी नाही सांगितलं आम्ही कधीच भांडत नाही, आम्ही लेच चांगलं राहतो. राग आला की आम्ही 2 दिवस शांत बसतो, पण भांडण तंडणं करत नाही. आणि आम्ही याच्या त्याच्या घरी जाऊन बसत नाही. तीच माझ्या घरी बसते, मी तिच्या घरी बसते, नाही तर दोघी बी समोरच्या वाटेवर जाऊन बसतो.
हम्म, हम्म, हम्म.
इकडं तिकडं फिरत नाही, काही नाही ना. आम्हाला करमत, ती नव्हती तर मला करमत नव्हतं.
हा.
एकटं एकटं वाटत होतं.
तर मग कधी मधी तिला थोडंफार करू लागायचं, जे काम होत नाही ते, बरं का?
हो.
तर असं आहे मंडळी, तुमची इच्छा होती की एकदा सोनूची मम्मीला तिची जाऊबाई दाखवायला लावा. तर
आणि आज आम्ही काय करणार आहे ते दुसऱ्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवू.
हो.
आज आम्ही गौऱ्या आणून बाहेर त्या गोल बट्ट्या करणार आहे.
बट्ट्या करणार गवऱ्याच्या.
गौऱ्यातल्या.
रोडगे, रोडगे.
हो.
हा, रोडगे नाही, त्या बट्ट्याच राहत्या.
बट्ट्याच राहते का?
हो.
हम्म. तर
तर ते बी त्यांना व्हिडिओ मध्ये दाखवू.
हो, चालेल. तर तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
तर बाय.
लाईक करा, कमेंट करा.
आरू, लाईक करा, कमेंट करा मग. आमची आरू लय बोलती, पण ती सोनूश पप्पाला इतकी घाबरती की ते समोर आले की तिचं बोलणंच बंद होतं, नाही तर लय बोलती ती.
हा, तर चालेल, धन्यवाद, बाय.